आता आपण कुठलाच नेता आपल्या ह्या गावातल्या तालुक्यातल्या तरुण मुलांना नोकरी नाही आहे, त्या नोकरीसाठी इथे काय आपण व्यवस्था करू शकतो याबद्दल कोण चर्चा करत नाही.
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्या अगोदर काही चर्चा या अगोदर झाल्या होत्या आणि याबाबतच्या काही कल्पना वरिष्ठांनाही दिलेल्या होत्या. कारण जी परिस्थिती तयार झालेली होती आत्ताच्या याच्यामध्ये, त्या परिस्थितीमधून काही गोष्टींच्या वरिष्ठ लेवलवरती त्या गोष्टींच्या बाबतीतल्या चर्चा चालू होत्या आणि त्या चर्चेमध्ये आपलं नाव होतं आणि त्या अनुषंगाने काही गोष्टी घडत होत्या. त्या काही गोष्टी अचानक नाही झाल्या, माझ्या कार्यकर्त्यांच्या पण कानावर होते. त्यामुळं कालच्या प्रवेशाला माझे प्रमुख कार्यकर्ते पण माझ्यासोबत त्या ठिकाणी उपस्थित होते.
माझे पोलीस सहकारी बंधू भगिनी आणि नागरिक बंधू भगिनींनो, खरंच बरं वाटलं की संदीपचं काम मी ऐकून होतो. त्यांचा इन्चार्जशिपचा अनुभव माझ्यापेक्षा नक्कीच जास्त आहे. माझी जरी नोकरी त्यांच्यापेक्षा जास्त झालेली असली तरी ॲज अ इन्चार्ज म्हणून त्यांनी खूप जास्त काम केलेलं आहे. दिघी सागरी पोलीस स्टेशन आहे आणि त्यानंतर आता नागोठणे पोलीस स्टेशन आहे.
देण्यांवर 8% व्याज, निवृत्त कर्मचाऱ्यांना वर्षभर विनाअट मोफत पास, निवृत्त कर्मचाऱ्यांना वर्षभर विनाअट मोफत पास, विधवा पास वयाची अट रद्द करा, रद्द करा. विधवा पास वयाची अट रद्द करा, रद्द करा.
राज्य परिवहन निवृत्त कर्मचाऱ्यांचं आज आंदोलन आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
महाराष्ट्र राज्यमार्ग परिवहन कर्मचारी संघटनेचं आजचं हे आंदोलन राज्यव्यापी आहे आणि मुंबई आणि मुंबईसोबत राज्यभरात सर्व विभागामध्ये हे आंदोलन यशस्वीरित्या पार पाडलं जात आहे. या ठिकाणी दापोलीपासून राजापूरपर्यंत प्रातिनिधिक स्वरूपात सर्वच्या सर्व जर बोलवले असते तर सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले असते कर्मचारी सभासद. तथापि या ठिकाणी नियोजन करताना काही अडचणी, वाहतुकीला अडथळा येऊ नये या दृष्टीने आम्ही हे जे नियोजन केलेलं आहे हे प्रातिनिधिक स्वरूपात सभासद बोलवलेले आहेत या ठिकाणी. तरी सुद्धा या ठिकाणी आज जवळजवळ 200 ते 250 सभासद या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये आजचं हे आंदोलन आहे. या ठिकाणी जवळपास 26 मागण्या आमच्या आहेत.
आणि आज सुद्धा तीच आठवण होत असताना नक्कीच आपल्या या पाठिंब्यामुळे 1001% विजयाची तर खात्री आहे, त्यामध्ये कोणती शंका नाही. तोच बाळासाहेबांचा गजर आज आपले शफी सुजबा भुजबा मगाशी तिथे होते, आता इथे स्टेजवर आले. ही जी उत्स्फूर्त भावना निर्माण करण्याची जी ताकद आहे ना, ही आमच्या कर्तृत्वाची नाही, तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी शफीसारखा कार्यकर्ता निर्माण केला. हे त्या गद्दारांच्या नशिबी कधीच असू शकत नाही, शक्यच नाही त्यांना. आणि आज आपलं तुमची ताकद एवढी जबरदस्त आहे या मतदारसंघामध्ये, चिपळूणच्या परशुराम घाटापासून ते बेळगावच्या टोकापर्यंत.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.